काय माहीत आहे का, मी बोलून तुम्हाला पटणार नाही आहे किंवा तुमचा माझ्यावरती विश्वास होणार नाही आहे, त्यामुळं मी लेकरांनाच काय त्यांनाच त्यांच्याच तोंडून तुम्ही ऐकायचं. आता रोहन आर्यन, एक गोष्ट खरी सांगायची, असं काही दबाव नाही ना काय नाही, खरं सांगायचं की तुम्हाला मी शिळ्या भाकरी किंवा शिळं काही अन्न तसलं काही चारतो का?
नाही.
खरं सांगायचं म्हणजे असं वा लोकांना नाही वाटलं पाहिजे की मी तुम्हाला शिकवतोय.
नाही.
तुम्हाला मी शिकवलंय का काय की असं नाही म्हणणार आहे मी असं बोलल्याच्या नंतर?
नाही.
कसं आहे ताई, मला किंवा ताई किंवा दादा माझ्या सर्वांनाच मी सांगू इच्छितोय, तिनं एक टाकून दिलं या लेकरांना, म्हणून मला टाकून देता येतं का नाही? माझ्या सोन्यासारखी लेकरं आहेत. पोरगी खेळायला लागली इथं साईडला, माझ्या भावाची नात राहते एक छोटीशी, तिच्या वयाचीच, तिच्यासोबत खेळायला लागली आणि ती तिथंच असते. आज रविवार सुट्टी, त्यांनी आत्ताच जेवण केलं. तुमच्यासाठी मी जेवणात आज काय बनवलं होतं?
भाजी.
हरभऱ्याची भाजी आणि थोड्याशा चपात्या केलत्या. का ज्वारीची भाकरी मला थेपता येते अशी, पण ते तव्यावरती टाकता येत नाही, त्यात बोटं घुसत्यात असे, त्यामुळं ते जमत नाही. त्यामुळं चपात्या आणि हरभऱ्याची हिरवी भाजी असते बघा, ते काल तोडून आणलेलं होतं थोडं, एवढ्या अशा भाजी होती, ते बनवली होती. त्यांनी जेवण केलंय. आणि हा आळशीखोर काय केलं यांना माहिती आहे का, की इथं गल्लीतले पोरं जातात व्यायामाला, तो गेला पळून त्यांच्यासोबत व्यायामला, आणि एवढा वेळ तो तिकडंच गायब, तिकडंच खेळायला लागलाय. मी पण लागलो माझ्या धुंदीत आणि मी लक्षच दिलं नाही. आणि हा आलाय आत्ता शिक, मग आल्या आल्या त्यांना खायला बसला पहिला, आणि माझ्या पण लक्षात न गेलं की त्यांना आंघोळच केली नाही वगैरे काहीच नाही. मग त्याला म्हटलं तू डोक्याला तेल वगैरे का नाही लावलास बरं? काय म्हणतोय पप्पा माझी आंघोळच नाही. त्याला म्हटलं का आज शाळेला सुट्टी म्हणून आंघोळीला सुट्टी देतोयस काय? त्याला म्हटलं आंघोळ करून घे, म्हटलं थांब म्हटलं. मग म्हटलं मला ताईंची कमेंट अशी दिसली की दादा लेकरांना ताजं खाऊ घाला, त्यांना शिळं अन्न देऊ नका, त्यांच्या तब्येतीची काळजी घ्या. कसं आहे ताई, आज तिनं टाकून दिलं माझ्या या लेकरांना, पण मला तर टाकून देता येत नाही. माझ्या लेकरांना मी स्वतः माझ्या जीवाला कधी खाय खात नाही, परंतु त्यांच्यासाठी मी काहीच कमी पडू देत नाही. त्यांना मी काय ना काय काय ना काय कधी पण, आता सकाळ सकाळी एक वेळेस बनवतोय हां थोडंसं, संध्याकाळी थोडंसं. संध्याकाळी आम्ही जास्त तर भात किंवा भात आणि आमटी किंवा ते चिवडा असतोय बघा आपलं फुरफुरे पांढरे, त्याचे ते सुशीला काय म्हणतात बघा, तसलं बनवत असतोय आम्ही. कारण ते दिवाळीत आम्ही आणलेला होता ना बाजार भरपूर, पण तिनं काय आलीच नाही, त्यामुळं बनवणं एवढं झालं नाही आम्हाला. कारण एकट्या पुरुषाला सर्व काही बनवणं येत नसतोय, त्याला गरज असते. काय झालंय रे?
हं? मग असं का? काय झालं? हा बोल की नेमकं काय झालं?
काय नाही.
मग चेहरा का असा नाराज केलास एकदम? हा तुला मम्मीची आठवण वगैरे येते का रे? अरे खरं सांगायचं, तू जाणार आहे का तिकडं?
नाही, खरं नाही. नाही.
ती म्हणते की लेकरांना आणून सोडा म्हणायला लागली, तुला सोडावं काय मग नेऊन?
नको.
जा की, सांभाळते ती तुला.
नको नको.
अरे लय माया करते तुमच्यावरती.
नको नको.
ती काय म्हणायली माहितीये का?
हम्म.
आर्यनला आणून सोड म्हणते.
नको.
जा की, लय माया करते म्हणते तुला.
मारती.
तुला नवीन कपडे ती घेते म्हणायला लागली.
नको.
कपडे तुला छान छान वह्या पुस्तकं.
माझी शाळा बुडते.
बघितलं का, लेकरांना देखील एवढ्यास एवढंसं लेकरू काय बोलला की माझी शाळा बुडते. त्यानं त्यांना म्हणजे एवढ्याशा एवढ्याशा लेकरांना अक्कल आहे, पण तिला अक्कल नाही आहे किंवा त्या लोकांना अक्कल नाही. त्या लोकांना दोष देऊन उपयोग नाही. मेन हिला जर अक्कल असली असती तर काय तिचं गरज होती त्यांचं ऐकत बसण्याची? ती काय लहान आहे का कोणाचं ऐकून असं वागायला? आणि आता ती कसं आहे, त्यांचा संसार करायला लागली तिकडं, त्यामुळं त्या लोकांना पण चांगलं वाटायला ठेवायला.
तिला खाबर.
मग हिला कळायला पाहिजे बाबा आपली लेकरं बाळं आपण सोडून कसं राहावं इथंच पडून. मी सतत तिला ये ये म्हणून पण थकलोय, तिकडं जाणं येणं ते पण झा होऊन थकलंय. कोर्टात बोलवलं नाही आली. त्या दिवशी महिला मंडळमध्ये तिथं जाऊन आम्ही वाट पाहिली खूप तिची, पण नाही आली. हा कुठं डिलिव्हरी झाली न हे झाली न असं, म्हणजे डिलिव्हरी झाली म्हणजे त्यांची पाहुणी कोणतर ती तिकडं दवाखान्यात जायचं आहे बघायला न वगैरे न असं न तसं न काय पण उगं बहाणे चालत्यात हो त्यांचे. आता मला सांगा, आता करावं तरी काय मी? आर्यन, दुसरी मम्मी आणायची का तुला?
हं? नाही.
मम्मीची गरजच नाही का?
नाही.
तुमचे कपडे कोण धुणार?
आम्ही
पैसे काढ रोहन तोंडातून. तुमचे कपडे कोण धुणार?
आम्ही स्वतः.
स्वतः जमतंय का?
हम्म.
कसं धुवायचं सांग बरं.
असं.
खरं?
हम्म.
आणि समज रात्रच्याला तुला शी आली, सुसू आली तर कोणाला उठवणार?
हम्म. हं. आम्ही आम्ही डर लागत नाही की.
भीती वाटत नाही? मला कशाला झोप उठवतो मग, माझी कशाला झोप मोड करतो रातच्याला? पप्पा उठ, पप्पा उठ, पप्पा उठ, सुसू आली, सुसू आली.
<laughs>
आता अभ्यास करायचं निवांतपैकी.
हम्म.
हम्म? मी जाऊ का थोडंसं बाजार वगैरे घेऊन येतो.
हा, जा.
त्रिशाकडे लक्ष दे.
हा.
तो तिकडं जाऊन बघ, ती काय पडाई, तिला मारल ती श्रावणी, तिच्याकडे लक्ष दे.
त्याला हानती.
पैसे काढ म्हणलं ना तोंडातून तुला.
पिसा.
एकदा सांगितलेलं तुला कळत नाही का?
पैसे खाल्लं तर जाईल की पोटात. मला पैसे.
इथं आहे.
जा आता तू आंघोळ करून घे पहिलं, उठ.
जा पळ पळ.
आणि तुम्ही अभ्यास करा मग हा.
हम्म.